नवी दिल्लीतील महाराष्ट्र सदनासमोर असणारा राजर्षी शाहू महाराजांचा पुतळा सदोष असल्याचं दिसून आलंय. त्यामुळं Kolhapur सह महाराष्ट्रात निर्माण झालेल्या असंतोषाची दखल घेत राज्य शासनानं हा पुतळा बदलण्याची तयारी दर्शवली आहे. यासंबंधीची घोषणा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज विधिमंडळात केली.
राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचं व्यक्तिमत्व धिप्पाड आणि रुबाबदार आहे. पण नवी दिल्लीतील महाराष्ट्र सदनासमोर उभारलेल्या शाहू महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्यात अनेक त्रुटी आणि दोष दिसून येत आहेत. या पुतळ्यामध्ये शाहू महाराज यांची शरीरयष्टी कृश दाखवण्यात आली आहे. खोल गेलेले डोळे आणि पडलेले खांदे, याचबरोबर या पुतळ्याची उंचीही कमी आहे. हा पुतळा सदोष असल्याचं वृत्त लोकमतचे प्रतिनिधी समीर देशपांडे यांनी दिलंय. त्यानंतर शाहूप्रेमींमध्ये चांगलाच असंतोष निर्माण झालाय. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी राज्याच्या विधिमंडळ सभागृहात हा प्रश्न उपस्थित केला. त्यावर उत्तर देताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी 12 वर्षापूर्वीच्या या पुतळ्याच्या दुरुस्तीसाठी किंवा पुतळा बदलण्यासाठी जी कार्यवाही करावी लागेल ती केली जाईल असं स्पष्ट केलं. एकीकडे राज्याच्या सभागृहात हा प्रश्न उपस्थित झाला, पण Kolhapur जिल्ह्यातील एकाही लोकप्रतिनिधीकडून याबाबत कसलीही प्रतिक्रिया व्यक्त झालेली नाही.